हाय मित्रांनो, परत भेटलो आपण एक नवीन व्लॉगमध्ये आणि या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आता मी घेताव किसन मावशासला, पैलवान आमच्या नांदपचा एकदम नावाजलेला पैलवान आहे. बघू आता कुस्ती खेळण्याची त्याच्यात ताकद नाही, तर म्हणून त्यांना सरती दाखवायला नाही. आता चला मित्रांनो, चल उठू आपण किसन मावशासला. या व्लॉगमध्ये टिकून राहा, दाखवू दाखव कुठे आहे तो. चल पटकन सरती ना, तयारी झाली ना? मग चल. पुऱ्या बिऱ्या नको मावशा, चल ना, जेवले ना तू? बघा आमचा मावशा आणि मावशी A1 जोडी, ते पाडव्यानिमित्त पूजन करायला घेतले. <laughs> चला पटकन पूजन करा पटापट ना, चला. मावशा बघ आवरा खुश झाले आमचा <laughs> मावशीला बघून. <laughs> तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो इथे पांजरपूरला रायत्याला. तर हा इंग्रजाई बोलतो, मावशा कोणी बांधलेला आहे हो? इंग्रजाईच ना? इंग्रजाई हा ब्रिज बांधलेला आहे. तर आता आम्ही तिकडे बघा भारतातल्या लोकांनी बांधायला घेतले, म्हणजे त्या इंग्रजांना वाटायला नको, याही काहीच केलं नाही. तर बघू तो ब्रिज चालू झाले आपण भेटू मित्रांनो इकडे परत. तर नालिंबीच्या इथल्या अंबरनाथचा चारा उतरताना नुसती करगराला झारा झाल्या कर्दीच्या बोरीच्या सगळ्या बागाला भेटल्या. आता इथल्या पुढचा हा रस्ता आम्हाला माहिती नाही, तिथं गेल्यावर तुम्हाला सांगता कुठल्या रस्ता आहे. मग त्या लोकांना आधी मी विचारता मगच सांगेन, डायरेक्ट सांगायला का मी काय इथला पोलीस आहे. आता मी थांबलो CNG भरायला, तर या भाऊने CNG भरायला घेतले. बघू आता कितीची बसत. प्रेशर आहे ना, कितीच आहे? हे बघा प्रेशर 210चा तर दिसतोय, 20 व काटा झाल. काका तुम्हाला इथं कंटाळा बिंटाळा नाही का?
तुम्ही आहेत आम्हाला कसं.
हा का? भरली कितीची? 242ची गॅस बसली. CNG भरली. मावशाच्या पोटान पण काहीतरी भरायला लागेल, नाही तर तो यावलाचा. आम्हाला रस्ता नव्हता माहिती, तर ह्यो घोटसेचा कोण जगदीश कापशे माझा मित्र मित्राच्या गाडीवर चाललेला, त्याच्या गाडीवर उतरून आणला का माझ्या दोरीला चल मला रस्ता दाखव. ओय गारवा, तुला रस्ता माहिती ना?
हो ना बाबा.
हा.
घरी.
हा, नाही तर मॅप चालू करायला मला. गाडी चालवतो का? कंटाळा आली रे चालून. त्या मावशाला चांगला गाडी शिक, गाडी शिकायला बघा नाही, उठ सूट नुसता पाठ याच्या हातावर दंड बट्ट कुस्ती. आता चालवले सरती ना, तू तिथं कोण मी कुस्ती घेलेल का मावशाची? मित्रांनो आता आम्ही पोचलो इकडं बोनिवली अड्ड्यामध्ये. नाही इटभट्टी, इटभट्टीनंच तिथे लावले ना आम्ही रिक्षा विक्षा. तर चला आता पुढे भेटू, बघू कंच कंच बैल आले. ए वाघ चल पटकन. येईल म्हणजे फुल एनर्जी राहिला आता मावशाला, संध्याकाळपर्यंत फुल पॉवर मध्ये राहाल. वाघ तर ना लांब राहा. ते बघ कशा गाड्या येतात हे बघ. हा या वयान एखाद्याने टेप दिली तसं नाही होणार.
चल पटकन. आणि हे समोरच्या गाडी आले. गुढीपाडव्या निमित्ताने जंगी शर्तींचे आयोजन बोनिवली मांगूर. हा बघा बॅनर. हा कुठं? इथंच. चालेल चल मग. मावशाची इच्छा आहे इथंच थांबाची, पण जरा बाजूलाच राहा ग, कारण इथं डायरेक्ट बैल येतात. मी मावशाला इथंच ठेवून जात आहो, कारण मावशाला बैल अंगावर आल्यावर पालाची तर हिंमत नाही. <laughs> तू इथंच राहा, मी चाललो तिकडं चावचाल जाऊ.
लवकर या काय.
हा लवकर या जाऊ. तर मला पंचीपाड्याचा शंकर अंबरनाथचा बघायला भेटले आणि त्याची सेवेकरी आहे ती ही दिदी आहे. तर दीदीला मी 2-3 प्रश्न विचारतो. तुला या बैलगाड्या क्षेत्रात अशी आवड कशी काही निर्माण झाली?
काय नाही, आवड पहिल्यापासूनच आहे.
हा
आवड लहानपणापासूनच आहे. जिथून 2023ला आमचा बैल आणलेला तिथून फुल नाद लागला.
हा नाद लागला. हा घरचा बैल ना?
हा.
तर याची खरेदी कुठून केली?
खरेदी वडगाव येईल.
वडगाव. किती वर्ष आलं घेऊन?
2 वर्ष.
2 वर्ष झालं. तर याची तू सेवा कशी काय करत?
काय नाही,
म्हणजे खायला काय काय टाकतं
खायला बदामा खाणं असतात.
अजून ना? याचा व्यायाम करायला काका तुमचे कोण वडील वगैरे नेत असतील?
हा, ज्ञानेश्वर ठाकरे आणि समीर ठाकरे.
हा का? तर इतर मुलींपेक्षा मला जरा तुझ्यात वेगळं वाटला, अशी नंदींची सेवा करत हे बघून मला खूप आवडलं.
Thank you.
<laughs> तर दीदी तुला असं इतर मुलींच्या गती असं कुठं फिरायला जायची इकडं तिकडं असं ती इच्छा नाही का? फक्त सरतींचाच नाद का?
हा, शक्ती फक्त ना,
हा आता दुसऱ्या मुलींना कसे वेगवेगळे आवडे असतात, काय ना काही, म्हणजे असं तसं काही नाही का?
काहीच
असं फिरायला जाणं इकडं तिकडं, हल्दी लागणं, म्हणजे आता हल्दी लग्नांची सीझन आहे त्याच्यात असं नाही का जायचं असे आलत बिलत घेऊन कोणची?
नाही.
<laughs> तू इकडं असा उन्हात आणून आली आहे, काली बिली भरशील, तो डरबीर नाही का तुझ्या मनात?
काय नाही, एका शेतकऱ्याच्या बापाची मुलगी आहे, त्यांना आहे तर वाघिणीसारखा राहिलंच पाहिजे.
हा अरे बापरे, हा शब्द तर कडक मारला तुम्ही. वाघीण आहे शेतकऱ्याची मुलगी, म्हणजे वाघीणच पाहिजे आताच्या पिढीत तरी. तर मित्रांनो अशा वाघिणी खूप आता कमी बघायला भेटतात. आताच्या वाघिणी फक्त ब्युटी पार्लरमध्ये दिसतात, पण ही खरी वाघीण जी सरतींच्या अड्ड्यान दिसली आणि आपल्या नंदींची सेवा करते ती रोज, तर अशा मुली आपल्याला खूपच कमी बघायला भेटतात ना. प्रत्येक मुलीने असंच राहावं, भले ते शर्यतीनं आलीच पाहिजे अशी नाही, पण शेतकरी बापाची मुलगी म्हणून अशाच शोभल्या पाहिजेत असं या काकांचं म्हणणं आहे. का तो शंकर आहे ना, तो सगळ्यांना मारत, पण तुला का नाही मारत?
काय नाही, त्याचा माझ्यावर पण जीव आहे.
हा का? मग मला आता पकडून दाखव, आता दाखव.
तर रागात येतो, रागात येतो.
हा रागात आहे, मग त्याला भूक बीक लागली असेल तर रागात असणारच ना. हो रे, खरंच दीदीला किती प्रेमाने त्यांनी हात लावून दिला. तर हा प्रेम असतं, कारण मी जवळ गेलो तर लगेच मला मारायला धावल बघू.
हे बघा लगेच, बघा बघ लगेच शिंगावरती गेली. त्याच्या जास्त जवळ पण जाऊन फायदा नाही ना, मारील लात. यावर्षी माझं लगीन करायचं आहे. <laughs> Thank you, तुम्ही चांगली माहिती दिली आणि माझ्याकडनं काही दोन शब्द चुकले असतील तर आपला मोठा भाऊ समजून समजून घ्या.
काय?
मित्रांनो, आमच्या अजय भगतची गाडी जुपाला घेतले तर आल्या तिथंच घोटसजी, तर त्यांच्या बैलाची गाडी जुपाला घेतली. ही बघा युवकांचं, या बैलाचं नाव काय?
तो साई हो कल्याण.
तो साई ना हा कल्याण. तर यांची शर्यत लागेल तेव्हा आपण बघू डायरेक्ट मित्रांनो. तो बेकार काम ना.
लय बेकार. गाड्या वारा लागते तिथे हो.
हा.
गाड्या वारा लागते तिथे हो.
हा ना. दिवा शिलगावचे मित्र भेटलेले आहेत, तर त्यांना विचारतो आपल्या नंदीचं नाव काय आहे बाबा?
बाजी.
बाजी. आणि हा याला म्हणजे पायरा कुठला आहे?
बल्लाल.
बल्लाल. विरुद्ध गाडी?
विरुद्ध डोंगराच्या वाडाचा हिरा आहे.
डोंगराच्या वाड्याचा हिरा. तर आता किती वेळ आहे अजून?
तर त्यांची गाडी यायला टाइम लागेल.
हा, मग आता झुपाला घेतले का?
हा.
दाखवा कशी झुपतन जरा गाडी. हा, थांब मी पकडता.
हावरे आहे.
आणता आणता दमुरी आणि अक्का पत्ता बरोबर आहे हा.
बघा हा आपल्या नंदीनवाला भाऊंचा प्रेम. छत्री पण लावले बिसलरीन पाणी पाजतान. तर हा शेतकऱ्याचा खरा नाद असतो भावांनो. नाद करायचा तर असा मनापासून प्रेम करणारे व्यक्ती असतात हा शेतकरी माणूस नंदींवर. जाम ताण लागले वाटतं त्याला. भाऊ याला त्याला पण पाच नाही तर त्याला राग येईल. काय आहे आपल्या नंदीचं नाव?
सुंदर.
हा ना त्याचा सुंदर ना आणि लक्की.
सुंदर. लक्की.
त्यांना लक्की मालक पण लक्कीच भेटलेले आहेत. नाही वाटत त्याचे ताण भागले. तो अंकुश काका मला भेटलेला आहे, बच्चा बैलाचे मालक. आपला कुठलं गाव? हा मंगारवाडा. तर इथले भेटलेले आहे आणि मागे सुद्धा भेटलेले, तुम्ही बघितलेलं. तर आता सुद्धा त्यांनी एक नंदी आणलेलं आहे. या नंदीचं नाव काय? आरण्या. तर याचा पायरा कुठला आहे?
नांदगावचा आहे.
नांदगावचा आहे. आणि विरुद्ध गाडी?
विरुद्ध कर्जतची आहे.
कर्जतची आहे. तर मित्रांनो बघू यांची शर्यत आता पुढे काय होतं काय नाही, आपण नंतर भेटू डायरेक्ट. मित्रांनो जाता वरती बघतो काय गोंगाट भरले. भाऊ लागले का तुमचे? लागले ना.
तुम्ही त्या वार्डातले आणि या वार्डात काय काम करता? हा, तुमची ती डावी साईड आहे ना?
हा, ही साईड.
ही साईड आहे का? मित्रांनो, इकडं बघा, या कसा इकडं वरती बांधले. इकडं आमच्या इकडं लग्नानं जेवणा वारा जेवणा बनवायचे असतील ना, तर वरती असाच नेट बांधतात. तर इकडं अशी सिस्टम केले आमच्या बाईला. <laughs> चिंचपाटचा लक्ष बघायला भेटले, थोडीशी त्यांची मुलाखत घेऊ. आता तुमचं नाव काय?
महेंद्र पवार.
जोरान बोला.
महेंद्र पवार.
हा, तर याचा पायरा कुठला आहे?
पहिला संजय एक्सेलचा.
संजय.
हा.
आणि विरुद्ध गाडी?
विरुद्ध गाडी वाडेकरचा लक्ष आणि तो डमरू.
आता किती वेळ आहे शर्यत लागायला?
तरी 5-10 मिनिटं झाली.
5-10 मिनिटं आहे. हा, चल भाऊ, बेस्ट ऑफ लक.
धन्यवाद.
तुमची गाडी नक्कीच विजय होणार आणि हा नंदीचा आशीर्वाद मला पण थोडासा राहू दे. ए दादा, गाडी कुठली आहे तुमची? हा, मित्रांनो, गाड्या अशा मापान आणायला ना जाम टाइम लागतं सगळ्यांना. तर बघा किती मेहनत असतं इथं. पण वाघाचं कालीज लागतं बैल पाखराला, साधा काम नाही इथं. त्याला पण कारका बदामा खाऊन यायला लागतं, तवा ताकद येते. हा? नाही, पनीर, मी पनीर खातो, डालमुंडी नाही खात. म्हणून तर बैल पाखराला जात नाही. हा का प्रश्न झाला वेड्या तुझा?
साधा प्रश्न आहे.
यो प्रश्न आपण गुगलला नंतर सर्च मारू. या भाऊनी चाबूक घेतले, कांच्या बागतावाले आणले, निस्ता मारतो.
बघतावला ना आणली ती.
मग ती कुठली गाडी आहे रे?
जपान सुंदर आणि अर्ध्या महिन्या.
जपान सुंदर हा का न ती आरबे?
सुंदर.
ती कुठली आहे, म्हणजे कंच्या गावची?
ही शिलगावचा अर्ध्या आणि
न अड्ड्यातल्या चढून आलो इकडं. आता इकडं मला त्या साईडला जायचं आहे. तर इथं आहे मोठी चली, तर इथल्या उरीच खायला लागत. एक, दोन, तीन खाल्ली ना चांगलीच उरी इथल्या. अड्ड्यान काही लोक अशी पण बघायला भेटतात जी सरतीनं काही मेहनत नाही करीत, पण अशी आयती बसाची कामं करताना दाखवतात. थांबा तुम्हाला. मग इथं बसून कसं वाटतं तुम्हाला ढगान?
एक नंबर, हवा लागते चांगली.
हा?
हवा लागते.
टेरिसवर बसले.
टेरेसवर तुम्ही कशासाठी बसता रोज?
आम्ही इथून गाडी, आपली गाडी जमवणारी पोरं आहेत.
हा.
मग आपण इथून गाडी कुठली कशी पळाली, काय पळाली, याचं नियोजन करायला लागतं.
हा. हा का?
मग त्यासाठी इथून आम्ही हे करतो.
मग गाडी जिंकल्यावर संध्याकाळचं नियोजन पण चांगलं होत असेल.
त्याच्यामध्ये.
आली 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 आली, चाल चाल गोजा धाव. या काकानी मला ओळखला म्हणून काकानी मला स्वतः शेराबाईलाचे मालक यांच्याशी मुलाखत करायला घेऊन आलेत. तर नमस्कार काका, कसे आहेत?
परत भेटलो आपण. कुठे आपला शेरा?
शेरा निघालाय आता, शर्यत झाले लागलेली आहे त्याची.
हा.
निघाले.
ना आपल्या पायरा कुठला आहे?
कुटारली सोन्या.
हा, कुटारलीचा सोन्या.
कुटारलीचा.
आणि विरुद्ध गाडी?
शिलचा राणा.
शिंचा.
त्यांनी कुठला बैल टाकलाय त्याच्यात आहे.
हा, चला, तुमची शर्यत नक्कीच मी बघतो आणि मुलाखत घ्यायला सुद्धा येतो नंतर. बेस्ट ऑफ लक काका. <laughs> मग काका तुम्ही बाहेर नाही उतरणार?
नाही नाही, सध्या तब्येत त्यांची खराब आहे.
हा, नुसता ठंडा ठंडा गाडीमध्ये.
अरे त्याला मूळव्याध झालाय म्हणून तो उतरत नाही, मूळव्याध झालाय त्याला.
हा मग तुम्ही एक काम करा, आमच्याकडे या, बालकिसन बुवावाल्या मूलव्याधाचं औषध सुद्धा भेटतो. <laughs> चला काका, भेटू नंतर. इथं असं बैलांसाठी टोल लावलं जातं आणि ते टोल नाक्यावाले हे बघा, हे सगळं टोल लावताना सगळ्यांच्या पावत्या भरून घेतात. आवेला पण आम्ही कोणाला टोलला पैसे देत नाही.
आम्ही घेतो.
हे घेतात ना, किती घेतात?
100 रुपये.
100 बाबी. मग संध्याकाळी नुसती पार्टी, नुसती बिस्की. बघू या धागा कोण तोडत या गाडीपैकी. आणि मला वाटतं उजवी साईड लागली, उजवी साईड. चाल आता भगवा फडकल आपला आकाशामध्ये.
आणि आता या शर्तीत उजवी साईड होतात.
चिकन घरचं गरड्या का बघायला भेटले तर त्यांना विचारतो, गरड्या कोणाचं नाव आहे?
बघा, याच बैलाचा जो विषय, सैराट बैलाचा जो विषय तो धोंडू शंकर सालुंके वसाड यांच्याशी बोलण्यात आला होता.
या बैलाचं नाव काय? भारत ना त्या गरुडा. मित्रांनो, गरुडा आणि भारत यांची शर्यत होणार आहे थोड्या वेळात.
त्याच्यानंतर आता त्यांनी करार जो केलेला आहे त्याविषयी मनीष पिंटू खाणे दावडी यांच्या देखील नावान तो करार करतोय.
तर विरुद्ध गाडी कुठली आहे?
मात्र संघटनेचे सगळे पदाधिकारी दावणा असते आहेत.
हा का, चालेल. चल मित्रांनो, आपलं
अतिशय विकास आकाशचे दाऊद सगळीकडे मंडळी उपस्थित आहे.
आजारातनं बाहेर निघला, बैलाच्या पायाला जखम झालती, आता आजारातनं बैल बाहेर निघून.
निर्णय असा घेतलेला की आजचं मैदान जे दावणीमध्ये खास करून पुन्हा एकदा आजचा मैदान फक्त बैल पडला रे सम्राट तुमच्या नावानं.
अरे शेर कितना भी जख्मी हो, जंगल में उसकी एक दाढी काफी है. चला भावा, भेटू नंतर.
त्याच्यानंतर या बैलाचा मालक जो एकवीरा पुण्याला राहतो तो येईल.
तुला पण. खानाव पनवेल या साईडची गाडी विन झालेली आहे. तर थोड्या वेळाने त्यांना मी प्रश्न विचारतो. पनवेल खानावचं मला मित्र भेटले, त्यांचा चंद्र्या आणि पलेगाव टिटवालचं त्यांचा नखऱ्या. तर त्यांना प्रश्न 2-3 विचारतो. भावा, तुमचा पायरा झुलून कसा काय आला?
पायरा जुलून आला असं म्हणजे की बैल या फाटीला काढायचा नव्हता, पण परवा दिवशी विचार आला की बैल आपण नेऊ.
हा
आम्ही बऱ्याच जणांना फोन केला की पायरा मिळेल का, पायरा मिळेल का, पण आम्ही 4-5 जणांनी विचारला, कोण सांगतो पुढच्या महिन्याला देऊ, कोण सांगतो आणखीन पुढच्या मैदानाला देऊ. आम्ही फलेगाववाल्यांना फोन केला आणि एका शब्दावर बैल दिला आपल्याला.
हा का? तर तुम्हाला असं म्हणजे तिकडनं तुम्ही निघता तर येण्यासाठी असा वेळ किती लागतो?
आम्हाला येण्यासाठी वेळ 1.5 तास लागतो आमच्या गावावरून इथे यायला.
हा का?
आणि आपला विरुद्ध गाडी कुठली होती?
विरुद्ध गाडी बदलापूर जांभलेचा हरण्या आणि पनवेल कलंबोलीचा संग्राम.
हा. तर मित्रांनो, ती जी गाडी पराजय झालेलं आहे त्यांचं सुद्धा माझ्याकडनं अभिनंदन. आणि या खेळात हे अर्जित माणसाची होतच राहते. तर तुमची गाडी विजयी झाल्याबद्दल तुमचं अभिनंदन. चला मित्रांनो, भेटू आपण नेक्स्ट अड्ड्यामध्ये. <laughs> तर तुमचा सुट्टी मेकर कोणता होता तो बोलायचं विसरून गेलो.
सुट्टी मेकर चंद्राला सोडतात आपले निलेश शेलार खंबालपाडा.
हे आमच्या आम्ही तरमेले, आम्ही
आणि नखऱ्याचा विषय,
हा
तरमेले, आमचे
नखऱ्याला सोडायला कोणच नाही. नखऱ्या एकमेव असा बैल आहे
आम्ही तरमेले असतात.
हा.
का जो स्वतः सुटतो, स्वतः सुट्टी मेकर आहे.
आणि ड्रायव्हर कोण होता?
ड्रायव्हर आमचा गुलालाच्या वाजता साहिल दुर्गे चिंध्रण.
गेला का तो?
गेला साहिल, दुसरी गाडी आणायला गेला.
चला बघा, हे काका भेटलेले आहेत. काका मला ओळखतात. काका, कधीपासून ओळखतात तुम्ही?
आज म्हणजे कसं पहिले दर याच्यामध्ये ओळखतो, पण आपली म्हणजे असं मुलाखत नाही. प्रत्येक याच्यात तुम्ही येतात ना, तर काय जास्ती ओळख नाही, पण आता ते आमच्या दादांच्या बरोबर ओळख झाली.
हा. तर तुम्हाला सुद्धा भेटून काका मला खूप खूप आनंद वाटला.
नाही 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 नाही.
आशीर्वाद राहू दे तुमचा असाच आमच्या माझ्या मागे. तर चल भावा, भेटू आपण नेक्स्ट अड्ड्यामधील. Bye bye.
Kisan तुला नांदपकर स्टेज जवळ याव. पेलवान किसन या इकडं कुस्ती गेल्या तेव्हा येतील ना लोक.
<laughs> हा,
आणि आमचे किसन पेलवान बघा भेटलेले आहेत, त्याबद्दल त्यांचं हार्दिक स्वागत. रामकृष्ण हरी काका, जावा जावा घरी जावा.
चला भाऊ, कसा वाटला आज अख्खा दिवस?
हा
मस्त मस्त मजा गेला दिवस.
मजा आली ना? मग आता समोरच्या गाडी आले बाजूला वा.
ऋषिकेश भोईर, यज्ञेश भोईर व बगर ग्रुप
आणि ते बघत राहिले माझी.
ही बघ,
मानेरे गाव.
आमच्या मावशाला या वयन काही कामा नाही. पहिले तारा कापाची काम करायचा, आता नुसत्या सरती उचलल्या ना मावशानी. <laughs> पहिले जाम कुस्त्या मारायचा, आता नाही.
उमेश गेला वाटतं घरी.
आता मला कधी शिकवायला निघलेला कुस्ती.
अरे तुम्ही आता का तुम्ही
लंगोट आहे तो बारीकपणान मी नाही घेतलेला तो, आता माझ्या पोराला कामी येईल, पण कुस्ती शिकवायचा काही पत्ता नाही.
तुम्ही जाता पोरी बघायला, पोरी बघायला
हा, आता आम्हाला लागले ना दुसरं, या कुस्त्या काही होत नाही आता.
ते हसतात बघ.
कसा वाटला आज? गारगार, एकदम गारगार.
गार गार.
चला आता मग, आता मला कुस्ती शिकवशील ना?
हो, पोरीच्या मागे लागा.
हा, नाही मावशा, मी का तसा आहे हो का? हा, आपला पोरगा तसा नाही, एकदम साधा बोला.
आपला पोरगा माहित आहे ना.
हाय मित्रांनो, आता खूप कालोख झाला, तर आता मी चाललो घरी ना. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि ज्या मोठ्या मोठ्या मुलाखती होत्या त्या मी चॅनेलला वेगवेगळ्या टाकून दिलेल्या आहेत ना. माझा जास्तीत जास्त कॉमेडीचाच हा कंटेंट असतो ना, बाकीच्या मुलाखती आहेत ते वेगळे टाकतो ना. माझी कॉमेडी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा. मी आहे तसा कॉमेडी मॅन, मी म्हणजे तुम्हाला समजत असेल तर समजा, नाही तर मी लई व्याक व्यागला माणूस आहे. चला बाय बाय, भेटू नेक्स्ट अड्ड्यामध्ये ना. तुमचा प्रेम असाच राहू दे माझ्यावरती, बाकी काही मला पाहिजे नाही. चला बाय बाय.